कुलदेवतेला कसं प्रसन्न करायचं, त्यांचा आशीर्वाद कसा मिळवायचा ह्या संदर्भात. नमस्कार, आजपासून आपले आध्यात्मिक व्हिडिओ चा चालू झालेले आहेत. सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगतो, आपल्याला कुलदेवता संबंधित माहिती देणार आहे. कुलदेवतेला कसं प्रसन्न करायचं, त्यांचा आशीर्वाद कसा मिळवायचा ह्या संदर्भात मी आपल्याला स समजून सांगणार आहे. कसं असतं माहिती आहे का, आपल्या कुल घरातले कुलदैवत पूर्वजापासून पूजत आलेला असतो. पूर्वजापासून जसं पूजत आलेला असतो तसं आप आपली भक्ती वाढत जाते. त्यामुळे कोणत्याही अडचणी येत असतील तर आपल्याला कुलदेवता सामावून घेत असतो. कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी आपल्या कुलदेवतेचा वार बघायचा आहे. कुलदेवतेचा कोणता वार आहे तो बघून त्यांना सकाळी सकाळी अभिषेक घालायचा असतो. अभिषेक तुम्ही पंचामृतचा घालू शकताय, गाईच्या दुधाचा घालू शकताय. ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना भोग चढवायचा असतो. आपण काय करतो, घरातलं केलं की प्लेटमध्ये ठेवतो, तो भोग म्हणून समर्पित केला जातो. तसं नाही करता तुम्हाला एक भोगची मी पद्धत सांगतो. तुम तुम्हाला सकाळी जमेल तर सकाळी करा, रात्री जमेल तर रात्री करू शकता, पण फिक्स टायमिंग एक पाहिजे. ती कशी, आपण सकाळी सहा वाजता सकाळी सहा वाजता म्हणतो मी, सकाळी सहा वाजता उठून आंघोळ अर्चा करून, आंघोळ झाल्यावर देवाऱ्यात गेल्यावर त्याच्या अगोदर एक गोष्ट करायची आहे मित्रांनो, की रात्री झोपायच्या अगोदर दोन चमचा तुपामध्ये एकवीस लवंग एकवीस इलायची भिजू घालायची. काय म्हणतो, एकवीस लवंग एकवीस इलायची भिजू घालायची. सकाळी उठल्यावर आपण सगळं आपलं आवरून घेऊन देवाऱ्यात ज्यावेळेला जातो त्यावेळेला गाईची गौरी शेणकूट म्हणतो, काही जण कंडा म्हणतात, हिंदीमध्ये कंडा म्हणलं जातं.
त्याच्यावर कापूर दे भीमसेन कापूर ठेवून पेटवायचं. पेटवल्यावर अग्नी प्रज्वलित झाली. त्यावेळेला तुम्ही काय करायचं मित्रांनो, सुरुवातीलाच पाच वेळाला गणपती देवाचं स्मरण करायचं पाच वेळा आणि त्याचे पाच भोग समर्पित करायचे. आपण कंडा पेटवला आहे, त्याच्यावर कापूर ठेवून पेटवलेला असतो. कापूर ठेवून पेटवल्यावर त्यामध्ये आपल्या हाताने घालायचं नाही, आपल्याला लाकडी चमचा भेटतो, चमचा लाकडी, त्या चमच्याने पाच वेळा एक लवंग, एक इलायची आणि तुपाबरोबर थोडंसं समर्पित अग्निदेवतेला द्यायचं आहे. असे पाच वेळा करायचे. पाच वेळा झाल्यावर अग्निदेवताला पाच वेळा तुम्ही आहुती द्यायची. गणपतीला समर्पण करता समर्पित करत असताना ओम गंग गणपते नमो नमः हे म्हणून समर्पित करायचं. अग्निदेवताला समर्पित करताना ओम अग्निदेवताभ्यो नमः म्हणून समर्पित करायचं. ते झाल्यावर तुम्ही प्रार्थना करायची गणपती देवाला आणि अग्निदेवताला प्रार्थना करायची, हे बाप्पा, हे अग्निदेवता, मी जे आपल्याला आहुती दिली आणि आता मी आहुती देणार आहे, ही आहुती ओम कुलदेवी देवताभ्यो नमः म्हणून तुम्ही अग्नीमध्ये प्रज्वलित करायचं. असं केला तुम्ही अकरा दिवस ही प्रक्रिया जर केला तर तुमचे कुल देवी देवता नाराज असतील किंवा तुमचे कोणतेही संकट, कोणतेही काम थांबलेले असेल त्याला मार्ग मिळेल. हे करून बघा. हे केल्यानंतर तुमचा तुम्हाला फरक येईल. मला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तुम्हाला काय जाणून घ्यायचं आहे ते मला कमेंटद्वारे सांगू शकता. कमेंट करा व शेअर करा. आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. जय महाराष्ट्र. आदेश आदेश.